अरे ये ना सचिन, बैस. लईच पैसा आला रे तुझ्याकडं. पहिले हिंडायचा तू तर कुत्रे मारत इकडं तिकडं, फाटेल कपडे घालून फिरायचा, आणि अचानक कस काय एवढा पैसा आला तुझ्याकडं? अरे किस्मत बदलायला टाइम नाही लागत रे. मला बी ना किस्मत बदलायचीच आहे. अरे हे किस्मत मध्ये लय बोर झालो यार. किस्मत बदलायला ना लय मेहनत करावं लागते, माहितीये का? तू असं काय केलं रे, तुझी किस्मत अचानक बदलली एवढी? अरे मी नवीन बिझनेस चालू करेल आता. हा. यार मला बी सांग यार, मला बी करायचंय तसा बिझनेस, सांग यार मला पण. जेव्हा आपल्याकडे पैसा येतो ना तेव्हा लोक आपल्या माग माग पळते. हा, बरोबर. यार मला बी माझ्या माग लोक पळवायचे, सांग ना यार मला, माझ्याकडे पैसा आला पाहिजे असं काही सांग ना मला. अरे यो बिझनेस एवढा भारी आहे का पोलीस बी आपल्या माग पळते, लोक तर पळतेच, पोलीस बी पळते आपल्या माग. एवढा भारी बिझनेस आहे. अरे यार मला बी सांग ना यार, माझ्या माग बी पळवायचे लोक मला. पण मला नाही वाटत तू करू शकत ह्यो बिझनेस. काऊन नाही जमणार मला हे बिझनेस? कारण या बिझनेस मध्ये ना जास्त मेहनत आहे. तू सांगतेस आहे, चोरी करायचा बिझनेस आहे भाऊ. काय चोरी करायचा बिझनेस आहे? हा हा, आता समजलं तू इतक्या लवकर कस का पैसेवाला झाला आणि तुझ्या माग लोक कोण पळते. चोट्टा आहे तू. चोर आहे तर काय झालं, पैसा तर येऊ राहिला ना तुझ्याकडे. पोलिसांना धरलं तर गांड बारीक करून टाकन मारून मारून. करू दे ना मग बारीक. गांडीचं का तुला का लोणचं टाकायचंय का? नाही रे भाऊ, मला नाही करायचं आहे, चाललो मी घरी. जाय मग, मर तसंच. हा, जाय.